अंगणवाड्यांबाबत आली आहे मोठी लेटेस्ट अपडेट, ती म्हणजे कोट्यावधीचा निधी देऊनही अखेर अंगणवाड्यांची दुरावस्थाच. पाहूया ही बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, समोरील बेललाही क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन लेटेस्ट अपडेट सर्वप्रथम तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अंगणवाड्यांसाठी राज्य शासनाकडून कोट्यावधी रुपयाचा निधी जिल्हा परिषदेला प्राप्त होतो, परंतु या निधीचे योग्य नियोजन होत नसल्याने जिल्ह्यातील अनेक अंगणवाड्यांची दुरवस्था आहे. अनेक अंगणवाड्यांना स्वतःच्या जागा नाहीत की इमारती नाहीत. त्यामुळे आता याकडे मुख्य कार्यकारी अधिकारी मिनल करनवाल यांनी लक्ष द्यावे आणि अंगणवाडी संदर्भातील समस्या सोडवाव्यात, अशी मागणी अनेक गावातील गावकऱ्यांनी केली आहे. 3 ते 6 या वयोगटातील चिमुकल्यांसाठी अंगणवाडीची व्यवस्था करण्यात आली आहे. जिल्ह्याच्या ग्रामीण भागात 3722 अंगणवाड्या आहेत. त्याचबरोबर या अंगणवाड्यांसाठी टोक्या मानधनावर 6700 अंगणवाडी कार्यकर्त्या व मदतनीस कार्य करत आहेत. बालकांना पूर्वशिक्षण देण्यासोबतच गर्भवती माता, किशोरवयीन मुली यांची काळजी घेण्याची जबाबदारी देखील त्यांच्यावर आहे. मात्र असे असले तरी आज घडीलाही जिल्ह्यातील 1200हून अधिक अंगणवाड्या उघड्यावर आणि दुसऱ्यांच्या जागेत भरत असल्याचे वास्तव चित्र आहे. तर 2023-24 या आर्थिक वर्षातील जिल्ह्यातील अंगणवाडी कामांसाठी वेगवेगळ्या संकेतांक क्रमांकाखाली शासनाने अंगणवाडी बांधकामांसाठी निधी दिला आहे. यात पहिल्या टप्प्यात 5,45,85,000 रुपये, दुसऱ्या टप्प्यात 3 कोटी 25 लाख रुपये, तर नव्याने संकेतांक क्रमांकाखाली हेड निर्माण करत 63,63,000 रुपयांचा असा एकूण 9,34,48,000 रुपयांचा निधी मिळाला आहे. याशिवाय लेक लाडकी या योजनेसाठी 50 लाख रुपये, डूल डेस्क व साहित्य पुरवठा करण्यासाठी 1 कोटी रुपयांचा निधी आला आहे. मात्र त्याच्या खर्चाचे नियोजन प्रत्यक्षात करण्यासाठी काय प्रयत्न झाले याची माहिती अद्याप मिळू शकलेली नाही.